Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी बाबासाहेब मस्के, पॅन्थरच्या चळवळीपर्यंत आज तागायतपर्यंत दलित अल्पसंख्याक सुरक्षा महासंघामध्ये सुद्धा मी चळवळीमध्ये काम करणारा माणूस. मी सध्या तुळापूर तालुक्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आठवले साहेबाचा तालुका अध्यक्ष आहे, तुळजापूर तालुका अध्यक्ष. बऱ्याच 5 वर्षापासून काणेगावामध्ये बुद्ध व्यवहाराच्या संदर्भामध्ये जी भानगड झाली, जी कुलपं लावली गेली आणि त्या समाज मंदिरामध्ये शोषित पिढीच्या ज्या लोकांनी, त्या बहुजनांनी, हरामखोर पोलीस पाटील, त्याचे स्थानिक चौकशी करणारे अधिकारी ह्या हरामखोराने त्याला बुद्ध व्यवहारात टाळे लावले आणि त्या ठिकाणी अंकुश गायकवाड नावाचा माणूस ज्या टायमाला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची जयंतीची परमिशन मागायला गेला असताना तिथला PI, Lohara police स्टेशनचे जे PI साहेब काकडे या नावाने आमचे काकडे यांनी त्या ठिकाणी तगडा बंदोबस्त असताना सुद्धा आमचा अंकुश गायकवाड नावाचा जो दलित चळवळीमध्ये, पॅन्थरच्या चळवळीमध्ये काम करणार, त्याचा वडील आमच्यासोबत होते आणि त्या माणसानं पोलीस डिपार्टमेंटचं प्रोटेक्शन असताना सुद्धा अंकुश गायकवाडने त्या ठिकाणी आत्मदहन केले असं आमच्या निदर्शनात आले, ऐकण्यात आले. डिपार्टमेंटचं प्रोटेक्शन असताना, संरक्षण असताना सुद्धा अंकुश गायकवाड त्या ठिकाणी आत्महत्या करतोय. मग तुमचं डिपार्टमेंट कुठं आहे? ज्या टायमाला आमचे पत्रकार मित्र, आमचे त्या स्थानिकचे लोक ज्या टायमाला चौकशी करत आहे, काकडे नावाचा PI हा निष्काळजीपणामुळं त्याला आमच्या अंकुश गायकवाडला या डिपार्टमेंटच्या स्थानिकच्या पोलीस पाटील, सरपंच, त्यातील 10-15 काय लोक असतील, त्यांनी त्यांना मारून त्या समाज मंदिरासमोर फाशी दिली. आणि ज्यावेळेस आमचे पत्रकार त्या ठिकाणी विचारायला गेले असताना सुद्धा त्यांच्यावर NC दाखल होती, गुन्हा दाखल होते. तर रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं मी त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि ह्या PS काकडीचा त्या ठिकाणी निलंबित करावं किंवा त्यांच्यावर कारवाई करावी असं मी निवेदनामध्ये सांगत आहे. आणि माझं निवेदन आहे, आठवले साहेबाचा मला गेल्याच 3 दिवसापूर्वी फोन आला होता, साहेबाचा दौरा आहे आणि सुरक्षित भीमनगर असावं नाही, सगळं गाव सुरक्षित राहावं आमच्या, पण जी गावगुंडमध्ये काणेगावामध्ये काम करत आहेत अशा हरामखोराला त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्टखाली पण त्यांना कायमस्वरूपी त्यांचा निलंबित, पोलीस पाटील निलंबित करावं आणि PSIचं जे काकडे PSI त्यांना सुद्धा निलंबित करावं. नाही केलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि सर्व बहुजनाची लेकरं रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र.
मला सांगा, आज पत्रकारावर जे PSIनी खोटे गुन्हे दाखल केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.